या घडाला 8 फण्या निघालेल्या आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तर कमळ मोडायचं कधी? आता तुम्ही इकडे या, थोडंसं जवळ या. आता बघा, इथं बघा, आता हे शेवटचे जे फण आहे, आता तिथं एकच केळ बोटा एवढं झाला आणि बाकीचे जर बारीक बारीक दिसले तर तुम्ही समजून घ्यायचं की आता हे कमळ मोडायला आलेलं आहे आणि अशा प्रकारे कमळ मोडून टाकून द्यायचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की केळीच्या घडाचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे. तर व्हिडिओमध्ये आपण समोर जाऊया आणि बारीक बारीक गोष्टीचं या व्हिडिओमध्ये आपण विश्लेषण करूया. चला तर बघा मित्रांनो, घड लागण्यापूर्वी म्हणजेच केळीच्या फण्या लागण्यापूर्वी त्याची सुरुवातीची प्रोसेस म्हणजे अशा पद्धतीचं हे कमळ लागते. आणि तुम्ही जर थोडंसं जवळ जर झूम केलं तर बघा ह्याच्या खाली याचा घडाचा एक नैसर्गिक गुणधर्म बघा, ह्याच्या खाली एक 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 वरचं साल जाऊन त्याच्या फण्या पडतात आणि त्याच्यानंतर आपल्याला काय म्हणतो तर जेव्हा कमळाची ताकद पूर्ण कमी होईल तेव्हा आपल्याला ते मोडायचं आहे. मोडताना काही जण एक बोट ठेवतात, काही जण मोडतात, पण तुम्ही कसं जरी मोडलं तरी काय अडचण नाही, कारण तिथून पुढे 2-2.5 महिन्यात तुमचा बाग हार्वेस्टिंगला जातो. हा घड बघा मित्रांनो, बघा आता आता ह्याच्या खाली बघा एक केळ फक्त सोडलेला आहे. आता ह्याचं कमळ मोडताना काय केलंय तर एक केळ सोडलेला आहे. आता बरेच शेतकरी असं सुद्धा करतात. तर हे असं एक केळ ठेवण्याचं कारण म्हणजे समजा ह्याला बुरशी लागली तर बाकीचे फण्या खराब होऊ नये किंवा ती बुरशी वर चढू नये म्हणून आपण खाली असं एक एक केळ ठेवतो. पण मला वाटतं की याची काही गरज नाही. तुम्ही जर तुमची जर फणी मोडायला आली, तुमचं जर कमळ जर मोडायला तुम्ही डायरेक्ट मोडलं तरी काय अडचण नाही. तर बरेच लोक, सांगण्याचा मुद्दा एवढंच की असं खाली एक केळ ठेवतात जेणेकरून काय तर याच्यातली बुरशी वर चढू नये म्हणून. तर बघा मित्रांनो, आता हे पूर्ण घड निसवलेलं आहे आणि याचं कमळ देखील आपण मोडलेलं आहे. तर आता बरेच शेतकरी किंवा बरेच जण काही काही ठराविक लोक काय करतात की कुठेतरी 6 फण्या ठेव, कुठेतरी 5 फण्या ठेव, पण तसं न करता कमळामध्ये जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत आपल्याला ते खाली काय म्हणतो त्याला त्याच्या फण्या पडू द्यायच्यात आणि नंतर आपल्याला जेव्हा खाली एकच केळ जेव्हा बोटा एवढं दिसल तेव्हा आपल्याला ते कमळ मोडून टाकायचं. तर मित्र हो, तुम्ही रोप लावल्यापासून साधारणतः 10 ते 11 महिने लागतात तुमची केळीचा बाग, केळीचा प्लॉट हार्वेस्टिंग व्हायसाठी आणि 7व्या महिन्यात तुमची केळी निसवते. आता बघा, घडं लागले, कमळं लागले, त्याच्यानंतर फण्या लागल्या, तुम्ही कमळं मोडले, त्याच्यानंतर आता ह्याची रास किती येईल, हे वजन भरायसाठी तुम्हाला खत व्यवस्थापन, ह्या घडाचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे, तर तुम्हाला कॅल्शियम, बोरॉन आणि मॅग्नेशियम सल्फेट असे 2-2 दिवसाच्या ब्रेकनी तुम्हाला एक डोस द्यायचा आहे. ड्रीप वॉटर तुमचं 16 mmचं ड्रीप असेल, 20 mmचं असेल. त्याच्यानंतर एक 8 दिवस तुम्ही ब्रेक द्या, त्याच्यानंतर परत कॅल्शियम बोरॉनचा एक डोस आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी मॅग्नेशियम सल्फेटचा एक डोस. म्हणजे कॅल्शियम बोरॉन मॅग्नेशियम सल्फेटचा पहिला एक डोस आणि त्याच्यानंतर 8 दिवसानंतर कॅल्शियम बोरॉन आणि मॅग्नेशियम सल्फेटचा दुसरा डोस एक 7व्या महिन्यात सरासरी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पोटॅश टाकायचा आहे केळीला, आपला रासायनिक खत शिपून टाका किंवा तुम्ही अर्ध चंद्रकोर टाका, अर्ध बांगडी स्वरूपात टाका. आणि पाणी शक्यतो केळीला जास्त लागतं, घड जास्त वजन भरण्यासाठी, जास्त म्हणजे काय तर त्याचे ते फुगण्यासाठी. तर बघा 10व्या 11व्या महिन्यात तुमचा घड निघून जाईल. आता ह्या घडाचा जर आपण विचार केला तर सरासरी 7 महिने पूर्ण झालेत बघा आणि आता कमळाचं मोडलेलं आहे. तर आता त्याचं वजन किती होईल बघा, तर सरसकट जर आपण बागेचा विचार केला तर 25 किलो ॲव्हरेज आपलं काय म्हणतो त्याला, एक ऑन अन ॲव्हरेज आपलं घडाचं वजन होईल. म्हणजे समजा काही घड 22 किलोचा झाला, काही ह्याच्यापेक्षा मोठा 27 किलोचा झाला, 30 किलोचा झाला, तर आपण ऑन अन ॲव्हरेज बागाचं जे घडाचं जे वजन म्हणजेच याला काय म्हणतात, रास म्हणतात. रास म्हणजे एका म्हणजे घडाचं वजन. तर सरासरी आपली 25ची रास यायला पाहिजे. तर आता भावाचा विचार करा की 2000 भाव आहे आजच्या घडीला, समजा 2000 भाव आहे आणि 2000 रुपये क्विंटल म्हणजेच 200 रुपये 10 किलोचे आणि एका किलोचा भाव 20 रुपये आणि 25 किलोचा काय म्हणतो त्याला आपण ऑन अन ॲव्हरेज जर एक घड बघितला तर किती होतात बघा, 25 10 250 म्हणजे 500 रुपयाला तुमचं एक झाड जर विचार केला तुम्ही 2000च्या रेंजने. पण भाव लईच पडला, समजा की 1000 रुपयेच क्विंटल भाव आहे किंवा 1000 बी झालं, 800 रुपयेच आपला क्विंटलचा भाव झाला. समजा 800 रुपये क्विंटल म्हणजे 8 रुपये प्रति किलो, 8 रुपये प्रति किलो आणि समजा 25 गुणिले 8 तुम्ही करा किती होतात तर बघा 25 10 8 म्हणजे 25 चौक 100 म्हणजे 200 रुपयाला तरी तुमचं एक झाड पडते. आणि तुमचे मल्टिप्लाय करा तुमच्या शेतामध्ये तुमच्या केळीच्या बागेमध्ये किती झाड आहेत आणि तुमचं तेवढं हे केळीचं काय म्हणू शकता तुम्ही त्याला एक केळीचं अर्थकारण म्हणून लक्षात घ्या. तर मी तुम्हाला केळीच्या झाडाचं बेसिक एक स्वरूप सांगितलंय की घडाचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं. तर 7व्या महिन्यात तुम्हाला खत नियोजन, खत व्यवस्थापन 100% करायचं जर तुमच्या घडाचं जर तुम्हाला वजन पाहिजे असेल तर. आता इकडे लक्ष द्या बघा, आता हे आपली 6.5 फूट आपल्या ह्या दोन ओळीमधलं अंतर आहे केळीच्या बागेमध्ये आणि दोन रोपांमधलं जे आपण अंतर ठेवलं होतं ते ठेवलं होतं 5 फूट, 6.5 बाय 5. दुसरी कुठली काळजी घ्यायची तर तुम्हाला पिलं सारखे कापत राहायचे. आता समजा घड लागला, हे तुम्हाला जोपर्यंत तुम्ही घड काढत नाहीत तोपर्यंत तुम्हाला हे पिलं कापत राहायचे. जर तुम्ही हे पिलं वाढू दिले तर ह्याचं वजन इकडे जातं. त्याच्यानंतर तुम्हाला जे जमिनीला लोळलेत पानं, जे पिवळे पडले तेवढेच पानं कापून काढायचे. तुम्ही जर हे वरचे पानं समजा जर कापले घडाच्या वरचे किंवा काही त्रास करायलेत म्हणून हे, तर ह्या घडाला मिळणारं अन्नद्रव्य, रिटर्न अन्नद्रव्य हे पानाद्वारे भेटतं बघा केळीच्या. त्याच्यामुळे तुम्हाला पानं कापायचे नाहीत. कापायचे कुठले पानं? वाळलेले का पानं, आता हे अशा स्वरूपाचे पिवळे पडलेले. तर केळीच्या बाबतीत, नारळाच्या बाबतीत तुम्हाला ही काळजी घ्यायची की कुठलेही पानं बिनं काही छाटायचे नाही. तुम्हाला किमान दोन ओळीमधलं 6.5 फूट, 6 फूट तरी अंतर ठेवायचं आहे. 6 बाय 5 ठेवा किंवा 5 बाय 5 ठेवा. तर हे झालं आपलं केळीच्या बागेचं अर्थकारण, घडाचं अर्थकारण. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा आणि काही तुम्हाला इतर कुठले प्रश्न उपस्थित झाले खाली मला कॉमेंट करा. मी जितक्या शक्य होईल तितके प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. धन्यवाद.